बुधवारी नरेंद्र मोदींनी इंडियन नेव्हीच्या दोन लढाऊ जहाजांचं आणि एका पाणबुडीचं लोकार्पण केलंय. पण या युद्धनौकांचं वैशिष्ट्य काय? तर I N S Surat he Indian नेव्हीची पहिली ए I enable worship आहे. I N S Surat ही पंच्याहत्तर टक्के भारतीय बनावटीची आणि केवळ एकतीस महिन्यात बनवून पूर्ण केलेली पहिलीच वॉरशिप असल्याचं सांगितलं जाते. I N S सुरतवरून चेतक, L H C king यासारख्या हेलिकॉप्टर सुद्धा ऑपरेट करता येणार आहेत. मोदींनी लोकार्पण केलेली दुसरी I N S Nilgiri ही सुद्धा भारतीय बनावटीची वॉरशिप आहे. I N S निलगिरीमध्ये आठ ब्रह्मोस मिसाईल, शहात्तर मिलीमीटर गन आणि A K six thirty weapon system आहे, ज्यामुळे वॉरशिपमधून पाण्यासोबत आकाशात सुद्धा टार्गेट करणं शक्य आहे. तर I N S Vagsheer ही पाणबुडी डिझेल इलेक्ट्रिसिटीवर चालणारी आणि कोणताही आवाज न करता सर्वेलन्स करणारी जगातल्या मोजक्या पाणबुड्यांपैकी एक असल्याचं बोललं जाते. यात वायर गायडेड टॉर्पेडॉस म्हणजेच बॉम्ब, अँटी शिप मिसाईल आणि पाण्याखाली मॅपिंग करण्यासाठी ॲडव्हान्स सोनार सिस्टीम आहे. या तिन्ही ॲडव्हान्स युद्धनौकांमुळे इंडियन नेव्हीची ताकद आणखी वाढणार आहे.